सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत काशिनाथ साळे यांचे आज प्रथम पुण्यस्मरण व विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन. दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते तसेच व्यापारी क्षेत्रातले नामवंत व ज्यांनी शून्यापासून जग निर्माण करणारे व निष्ठावंत समाज कार्यकर्ते व समाजसेवेत सदैव तत्पर राहणारे श्रीमंत काशिनाथ साळे यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात प्रथम भजन, कीर्तन व रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जत व अन्य शहराहून आलेले परिवार मंडळ, मित्रमंडळ, व्यापारीगण, शिक्षक वर्ग या सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये योगदान दिलं. रक्तदान शिबिरामध्ये एकूण त्रेसष्ट सदस्यांनी भाग घेतला. त्यात पुरुष वर्ग अठ्ठेचाळीस व महिला वर्ग पंधरा. यातून असे दिसून येते की त्यांचा मित्रपरिवार खूप मोठ्या प्रमाणात होता व ते अर्बन बँकेचे तीन वर्ष डायरेक्टर पण होते.
आज आमचे परममित्र श्रीमंत साळे यांचे प्रथम पुण्य स्मरणार्थ निमित्त सर्व साळे कुटुंबियांना शुभेच्छा देऊन, ते फार आमचे म्हणजे अगदी भावासारखे, आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून बाळासाहेब हुंचाळकर, मी आणि अजित शिंदे, आमचे सर्व ग्रुप साळे कुटुंबियाशी आमचे नातं जोडलेले होते. आणि आपल्या ग्रुपमधून, मॉर्निंग ग्रुप म्हणून आम्ही एक वीस पंचवीस लोकांचं एक ग्रुप होतं सर्व व्यापारी बंधूंचे, त्याचे ते प्रमुख होतं. पहिल्यांदा मॉर्निंग वॉक सुरू केलेले श्रीमंत साळे. आमचे आणि बाळासाहेबच्या तब्येतीच्या काळजी घेण्यासाठी श्रीमंत साळे रोज सकाळी साडेपाच वाजता कॉल करणार अलाराम सारखा अगदी त्यांना. आणि सर्वांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, काही असू दे, एकदम निस्वार्थीपणे सर्व भावांना एकत्र करून, फार गरीब कुटुंबात जन्माला आलेले, त्यांचे मोठे बंधू हनुमंत साळे, डॉक्टर यशवंत साळे, राम आणि अजून एक मोठे भाऊ वळसंगला राहतात, ते सर्व केंचप्पा साळे आणि तीन बहिणी, हे फार कष्टानं अगदी रस्त्यावर काम करून, रोजगार हमीचे कामं करून आणि किराणा दुकानात कराडामध्ये काम करून, इथं पहिल्यांदा एक छोटंसं किराणा दुकान द्राक्ष विकणे ह्यापासून सुरू करून एक अ, आदर्श कुटुंब म्हणून बाजारपेठेत सर्व आपल्या बाजारपेठेतील व्यापाऱ्याशी नाळं जोडून अगदी त्यांचं साळे कुटुंबाचं नाव तालुक्यात केलं आणि सर्व भावांना दुकान काढून दिलं, त्यांचं मोठ्या भावांना सहकार्य केलं. आणि हे सगळं करत असताना स्वतःच निस्वार्थपणे सगळ्यांना सांभाळून, सगळ्यांना काय पाहिजे ते देऊन तो स्वतः निस्वार्थीपणे त्यांच्या फॅमिलीसाठी काम केले. आणि मित्रत्व सुद्धा तसंच होतं. आपलं काही काम ग्रुपमध्ये असू दे, पहिल्यांदा हजर राहणार श्रीमंत साळे. असे एक व्यक्ती आमच्या ग्रुपमधून निघून गेले. त्यांचं काही आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. असं होणार नाही म्हणून आम्ही सर्वांनी देवाला प्रार्थना करत होतो. त्यांचे मोठे बंधू अगदी देवासारखे, त्यांचे चार पाच वर्ष काळजी घेतलं तरी पण त्यांचे हे मरण झालं आणि हार्ट अटॅकला पूर्ण बरं झालं होतं. ते अटॅक येऊन गेल्या वर्षी दोन हजार चोवीस ला सतरा जानेवारीला त्यांचं निधन झालं. हे सर्व आपल्याला दुःखात अजून सुद्धा आम्ही रोज त्यांचं सकाळी सहा वाजता आठवण केल्याशिवाय आमचा दिवस उजाडला की श्रीमंत साळेचं आठवण आणि स्मरण केल्याशिवाय आमचा दिवस जात नाहीये. असं अजरामर आम्ही असोपर्यंत श्रीमंत साळेला आम्ही विसरू शकत नाहीये. बाळासाहेब असतील, आम्ही असतील, अर्जुन सौदे असतील, आमचे ग्रुप आणि त्यांच्याशी एवढं नाळं जोडलेलं आहे. तसंच आता त्यांचे बंधू बरोबर आम्ही आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या फॅमिलीकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. सर्व बंधू प्रज्वल साळे असेल, दीपक असेल, डॉक्टर असेल आणि सर्वांनी मिळून असंच साळे कुटुंबीय जग असावं आणि सर्व एकत्र असावं, हेच मी त्यांचं श्रद्धांजलीला पुष्प अर्पण करतो आणि थांबतो.
मी डॉक्टर साळे, स्वर्गीय श्रीमंत साळे माझे लहान बंधू. जून एकोणीसशे चौऱ्या चौऱ्याऐंशी साली त्यांनी छोट्या प्रमाणात किराणा दुकानाची सुरुवात करायची आहे जतमध्ये म्हणून माझ्याशी जवळजवळ एक वर्षभर ते त्याच्या अगोदर माझ्याशी बोलत होते, सल्लामसलत करत होते. त्यांनी त्याच्या अगोदर कराडसारख्या शहरामध्ये किराणा दुकान कसं चालवायचं याचं फुल ट्रेनिंग घेतलेलं होतं. त्याचं मी अनालिसिस केल्यानंतर त्याला सांगितलं की तू आता चालू कर. केवळ काही किराणा माल चालवण्यासाठी लागणाऱ्या जे किराणा मालात मिनिमम मॅन्डेटरी रिक्वायरमेंट जी असते ती रिक्वायरमेंट मी त्यावेळेला अकलूजला होतो आणि अकलूजमध्ये खरेदी करून त्याला दिली. आणि काही भांडवल माझ्याकडे जेवढं होतं त्या काळामध्ये सत्तावीसशे रुपये भांडवल दिलं होतं फक्त त्याला. आणि त्याच्यानंतर त्यांनी अजून थोडंफार त्यांनी स्वतःचं भांडवल उभं केलेलं होतं. अशा रीतीने त्यांनी चालू केलं चार जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. चौऱ्याऐंशी ते जानेवारी सतरा जानेवारी चोवीस पर्यंत जवळ चाळीस वर्षाचा हा कालावधी त्यांनी साळे ब्रँड निर्माण केला. जत सारख्या शहरामध्ये साळे ब्रँड निर्माण केला. वळसंगमधून जतच्या पूर्वेला दहा किलोमीटरवरती वळसंग आहे. वळसंगमधून येऊन जत सारख्या ठिकाणी बाजारपेठे बाजारपेठ हळूहळू खूपच मोठी होत गेली चाळीस वर्षामध्ये. त्या चाळीस वर्षामध्ये आपल्या लहान भावाला घेऊन दोघांनाही एक ब्रँड निर्माण केला आणि तो ब्रँड आता प्रचलित झालेला आहे. जतमध्येच नाही तर अख्ख्या सांगली जिल्ह्यामध्ये प्रचलित आहे. सांगली आणि विजापूरमधले व्यापारी त्यांच्या नावानिशी ओळखत होते आणि लाखो रुपयाचा माल त्यांना क्रेडिटवरती मिळत होता. अशी त्यांनी परिस्थिती निर्माण केली. हे करत असताना माझा भाऊ माझ्या फॅमिलीचा पिलर होता, तो सेंट्रल पिलर होता. आणि सेंट्रल पिलर असल्यामुळं सर्वात महत्वाचं म्हणजे तो ऑर्थोडॉक्स नव्हता. त्यानं एकच लक्षात आलं त्याच्या, त्याचं शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही. त्याचं शिक्षण पूर्ण न होण्याची कारणं ही त्यावेळची आर्थिक परिस्थिती होती. त्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यानं शिक्षणाला उदक दिलं, सोडलं आणि तो जवळजवळ दहा वर्ष कुटुंबासाठी एक तीस ते चाळीस शेळ्या शेळी पालन करत होता. थोडक्यात त्या काळातला ज्या पद्धतीनं शेळी पालन होतं ते तीस ते चाळीस आणि त्या शेळी तीस ते चाळीस शेळी पालनवरती जे काही इन्कम होत होतं ते आमच्या फॅमिलीसाठी सपोर्ट होतं. त्याच्यामुळे आमचं एज्युकेशन होऊ शकलं किंवा माझं एज्युकेशन झालं. आणि हळूहळू ही प्रगती करत असताना त्यांनी चोहोबाजूनी एकच लक्षात आलं त्याच्या की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, म्हणून त्यांनी कुटुंबाकडे प्रत्येकाचं शिक्षण कसं होईल याच्याकडे लक्ष दिलं आणि प्रत्येक पै पाहुणा जोडताना एज्युकेटेड फॅमिलीशी कसं जोडता येईल हे नेहमी तो बघायचा. तो कधीही ऑर्थोडॉक्स नव्हता, त्या गोष्टीमध्ये त्याला रस कधीच असायचा नाही. सोशल काम काय करता येतं, कुणाला मदत कशी करता येते, प्रत्येक गोष्टींना अतिशय मृदू स्वभावी होता, सेन्सिटिव्ह होता. आणि आज साळे कुटुंबाचा जो जतमध्ये किंवा आम्ही जिथं म्हणून जतमध्ये आहे फॅमिली, मोठी फॅमिली जतमध्येच आहे, आमचे सगळे नातेवाईक पण जतमध्येच आहेत. थोडीशी फॅमिली आता वळसंगमध्ये आहे, आमची निम्मी फॅमिली कराडमध्ये आहे. सगळेजण उच्च पदावर आहेत, उच्च पदस्थ आहेत. बऱ्यापैकी आमच्या फॅमिलीमध्ये आता डॉक्टर्स तयार झालेले आहेत, जवळजवळ तेरा ते चौदा डॉक्टर आहेत आता फॅमिलीमध्ये. हे सगळं करत असताना त्याचा एक मूळ हेतू जो होता त्यांनी जवळजवळ साध्य केला. काळाने त्याला चार वर्षापूर्वी घाला घातला, एक असाध्य कॅन्सरनं त्याला पछाडलं, त्याचं निदान झालं, त्यातनं तो बरा होत चाललेला होता. पण अचानकपणे गेल्या वर्षी त्याला हार्टचा प्रॉब्लेम झाला, हार्ट अटॅक आला आणि त्या हार्ट अटॅकमधून तो जवळजवळ एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधी त्यानं झुंज दिली, पण ते झुंज अपुरी पडली आणि त्यात त्याचा अंत झाला. आणि मी आमच्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं त्याला एकाच संधाली आजच्या दिवशी पहिलं पुण्यस्मरण जे आपण म्हणतो त्या दिवशी एकच करू इच्छितो की प्रत्येकाने त्यांनी जे कळत न कळत न दाखवता तर माझ्याशी दररोज सकाळी संध्याकाळी इंटरॅक्शन व्हायचं गेल्या कित्येक वर्षामध्ये. काय फ्युचर आहे आणि फ्युचरसाठी काय असायला पाहिजे, एज्युकेशनला किती महत्व आहे, व्यापारला किती महत्व आहे, व्यापारामध्ये काय करायला पाहिजे, हे सगळं त्याचं शिक्षण कमी असताना सुद्धा तो आत्मसात करायचा. आणि त्यांनी जे मित्रमंडळ जमवलं जत सारख्या परिसरामध्ये असामान्य आहे, असामान्य. आणि आमचे जेवढे पै पाहुणे त्या मुंबईपासून ते बेंगलोरपर्यंत जेवढे पसरलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी त्याचं एक सन्मान राखलेला आहे त्यांनी. हीच आता मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की साळे कुटुंबियांनी सगळ्यांनी आमचे पै पाहुणे त्यांना जे गाईडलाईन्स दिलेले आहेत किंवा त्यांना जो करत होता ते आत्मसात करावं, हीच माझी धन्यवाद.